तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हंगामाच्या सुरुवातीलाच मिळतोय धानाला चांगला दर. केंद्र सरकारने ड्युटी रद्द केल्याचा परिणाम. ए ग्रेडला 2700 रुपयांचा दर, अधिकच्या दराला बोनसची जोड. सीसीआयच्या अटी शर्तींमुळे कापूस उत्पादक धास्तावले. आर्द्रतेच्या निकषांमुळे सीसीआयच्या केंद्रांवरही प्रतिसाद मिळेना. खाजगी बाजारात दरही कमी, शेतकऱ्यांना आधी नोंदणी करावी लागणार. पूरक आहारातील बेदाना कागदावरच, राज्याच्या शिक्षण विभागाचे दुर्लक्ष, निधीची कमतरता. मलकापुरात मक्याचा कमाल दर 2165 पर्यंत, आवक दिवसाला 3 ते 4 हजार क्विंटलपर्यंत. मलकापुरात आतापर्यंत 32,000 क्विंटलची उलाढाल. आंतरमशागतीने मिरची पीक बहरले, थंडीची चाहूल, उघडीप दिल्याने सिंचनाला सुरुवात, खताचा डोस परिणामकारक. लाल मिरचीच्या किमतीचा ठसका, 2050 रुपये किलो दराने विक्री, गुणवत्तेवरून दर ठरतो. सोयगाव विभागात किमान आधारभूत किमतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, व्यापाऱ्यांकडून अडवणूक, हमीभावाची केंद्रे बंद, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची लूट, सोंगणी मळणीचे भाव वाढल्याने पदरात काहीच नाही. पाचोड येथे भाववाढ होऊनही आवक नसल्याने व निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे मोसंबीच्या बाजारपेठेत शुकशुकाट. ऊस गाळप हंगाम आजपासूनच सुरू. निवडणूक आयोगाच्या आदेशाच्या अधीन राहून परवाने वितरित. ऑनलाईनद्वारे 102 कारखान्यांना परवाने दिले. साखर आयुक्त कुणाल खेमनार यांची माहिती. मका पिकाने घेतली मिरचीची जागा. मालेवाडा परिसरात मिरचीचे क्षेत्र घटले. शेतकऱ्यांनी शोधला उत्पादनाचा नवा मार्ग. मिरची तोडणीसाठी दुसऱ्या जिल्ह्यात. समीर भुजबळांमुळे कांद्याला मिळाला दुप्पट भाव. नांदगाव बाजार समितीतील प्रकार, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य. 10,000 क्विंटल सोयाबीनची खरेदी रेणापूर विभागात 25 वर्षांनंतर सौदा काढून रेणापूर बाजार समितीत शेतमालाच्या खरेदी विक्रीचा शुभारंभ. सिन्नर तालुक्यात शेतकऱ्यांचा गहू मका पेरणीकडे कल, समाधानकारक पाऊस, यंदा लागवड क्षेत्र वाढण्याचा अंदाज. सासवड उपबाजारात ज्वारीला प्रति क्विंटल 3700 रुपये दर. बाजार समितीचे सभापती शरद जगताप यांची माहिती. गाळपास येणाऱ्या ऊसाला अंदाजे 3000पर्यंतचा दर. बागेश्वरी साखर कारखान्याच्या 11व्या गळीत हंगामाला सुरुवात. 6 महिन्यात शेतकऱ्यांना दिवसाही वीज पुरवठा करू, अजित पवार यांचं शेतकऱ्यांना आश्वासन. 8,500 मेगावॅट वीज निर्मितीचे प्रकल्प पूर्ण होऊ येत्या 6 महिन्यात शेतकऱ्यांना दिवसाही वीज पुरवठा करू. आम्ही काम करणारी माणसे, जो वादा करतो तो आम्ही पूर्ण करतो, असा शब्द राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी दिला.
बारामतीत मक्याची 21,000 पोत्यांची उच्चांकी आवक, कमाल 2,351 दर तर सरासरी 2,175 रुपयांचा भाव. वाशिम जिल्ह्यात आठवडाभरात 1.25 लाख क्विंटलहून अधिक सोयाबीनची आवक. कारंजातच झाली 40,000 क्विंटल आवक. आवक वाढल्याने मोजणीला विलंब होतोय. धान कापणी मळणीसाठी शेतकऱ्यांची हार्वेस्टरला पसंती. झटपट कामाची उरक व काही रुपयांची बचत होते. तासानुसार हार्वेस्टरचे भाडे. राज्याची सत्ता महाविकास आघाडीकडे द्या, 3 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी करू, राहुल गांधी यांची ग्वाही. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान राज्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधला. सेलू बाजार समितीत कापूस खरेदीचा प्रारंभ, पहिल्या दिवशी 7,321 रुपये भाव. बानेगाव प्रकल्प तुडुंब, शेकडो हेक्टर रब्बी पिकांना फायदा. राजूरसह पंचक्रोशीतील 20 गावातील शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. ढगाळ वातावरण, पिकांच्या उगवणीवर परिणाम अन कीड रोगांचा प्रादुर्भाव. रब्बी हंगाम थंडी गायब, तापमानात वाढ, बळीराजा हवालदिल. विधानसभा निवडणुकीमुळे शाळांना 3 दिवस सुट्टी. सोमवार ते बुधवार दरम्यान बंद राहणार. मुख्याध्यापकांनी निर्णय घेण्याच्या सूचना. सोयाबीनला 6,000चा हमीभाव देणार, पीएम मोदींची मोठी घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या घोषणामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून शेतकरी बांधवांमधून आनंद आणि समाधान व्यक्त होऊ लागलं आहे. शेती कामासाठी नकार, प्रचारासाठी रोजंदारीवर मजुरांचा भर, शेतकऱ्यांची धावाधाव. नाश्ता पाण्यासह 2 वेळच्या खाण्यापिण्याची व्यवस्था. हमीदराने सोयाबीन खरेदीसाठी युसुफ वडगाव केंद्राला मंजुरी. शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी करण्याचे आवाहन. हिंदू वारसा हक्क कायद्यापूर्वी वडिलांचे निधन झाले असल्यास मुलींचा मालमत्तेवर हक्क नाही, मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. निवडणुकीत आश्वासनांच्या पावसात बळीराजा कोरडाच, कष्टकरी शेतकरी युवक अस्वस्थ, यंदाही कर्जमाफी नाहीच. कोल्हापुरात जोरदार पाऊस, भात भुईमुग पिकांचे नुकसान, 2 दिवस पावसाची शक्यता. ग्रामीण भागात अद्याप भाताची मळणी सुरू. शेतकऱ्यांचे प्रश्न, कांद्याच्या हमीभावावर सरकार गप्प, खासदार सुप्रिया सुळे यांची टीका. चांदवड नामपूर येथे सभा, चांदवड येथेही सभा. बुलढाणा जिल्ह्यात 19,000 शेतकऱ्यांनी काढला 1 रुपयात विमा, तुम्ही अर्ज केला का? रब्बी हंगामात जिल्ह्यातील 32,846 शेतकऱ्यांनी अर्ज केला.
बार्शी टाकळी विभागात CCIच्या गाईडलाईनमुळे जिनिंग असोसिएशनने कापूस खरेदी थांबवली. केंद्र चालकांकडून कापूस खरेदीला विरोध. बारामती बाजार समितीत शनिवारपासून कापूस विक्री. मुख्य बाजार आवारात आठवड्यातील बुधवारी व शनिवारी या दिवशी सकाळी 11:30 वाजता लिलाव घेतले जातील. वारंवार वापर टाळा. 25 पोलार युनिटच्या आतच खाद्यतेल वापरा. काळेकुट्ट होईपर्यंत तेलाचा उपयोग आरोग्यासाठी धोकादायक. भारत बनते मधुमेहाची राजधानी. जगभरातील मधुमेहींपैकी 1/4 रुग्ण भारतात. अनुदानावरील बियाणे अडले, बाजारातून घेऊन करा पेरणी. शेतकरी हैराण, कृषीचे नियोजन ढासळले. कृषी केंद्रांमधील बियाणे आवाक्याबाहेर. 25 दिवसांनंतर जायकवाडीचे दरवाजे बंद. धरणात 111 TMC पाण्याची आवक. गोदापात्रात केला 30 TMC पाण्याचा विसर्ग. दौंड बाजार समितीत बाजरीच्या दरात सुधारणा. बाजरीची 664 क्विंटल आवक झाली असून त्यास प्रतवारीनुसार किमान 2100 तर कमाल 3600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. भारनियमनामुळे द्राक्ष शेती संकटात. किमान दिवसा औषध मारण्यासाठी वीज पुरवठा करण्याची शेतकऱ्यांची मागणी. मूल दत्तक घ्यायचंय पण प्रक्रिया किचकट, चिंता नको. प्रतिपालकत्व न संगोपन करा. आर्थिक मदतही मिळणार. ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात. पंतप्रधान मोदी फक्त निवडणुकीसाठी चांगल्या भावाचं आश्वासन देतात. कापूस भाव कमी झाल्यामुळे राज्यातील शेतकरी नाराज असल्याचे पाहायला मिळत आहे. तब्बल 158 पक्ष रिंगणात. सर्वाधिक उमेदवार बहुजन समाज पक्षाचे. वंचित क्रमांक 2 वर तर भाजप 3 नंबरवर. संत्रा, आंबा, डाळिंबास हवामान आधारित फळपीक विमा योजना लागू. पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना परभणी जिल्ह्यातील आंबा, संत्रा, डाळिंब, केळी, पपई व मोसंबी या फळपिकांना लागू आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.